ती बघ, ती बघ आपली मंजिल दिसला का मंदिर तो बघ.
यही हमारी मंदिर.
हे तीन खांब तुटले आणि एक खांबा पूर्ण आहे बघ. अजून एक आम्हाला ढग बघा किती स्पीडला चालले.
टायर लावले.
<laughs> टायरा लावले का? मस्त आहे की लोकेशन आहे आपण. य तिकडून बारीक पोर आहेत बट तिकडे आतमध्ये लांब. आणि हा आनंद बघा.
ती आलो मस्त की आणि इकडून पाणी पडतं. हा पाणी आम्ही पिला, कारण पाण्याच्या बाटल्या आम्हाला तिथे खाली भेटल्या नव्हत्या.
बाईक्स करते इकडं बघा आता इकडं.
पडायला लागलो आणि पहिलाच आमचा रस्ता लिंबू रस्ते, लिंबू लिंबू भेटेल ते साप उचलले पिलाला. हा छोटा आबाई, हा मोठा आबाई. आता वरती आलो आणि आता आमची पब्लिक आहे ना, ही बघा कमानीमध्ये आता काय ए, ए, चला आले डोळाला साबण लावून.
आणि गुड मॉर्निंग मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आमच्या Chaitu and chaitrali YouTube channel वरती. काय बोका बघतोय बघा, बोक्यासारखा बघतोय. आणि आम्ही आता हरिश्चंद्रगडाच्या इथे पायथ्याशी पोहोचलोय, तिथून आम्हाला जायचं आहे. पण ह्यो व्ह्यू बघा, तुम्हाला दाखवतो मी. This is view.
आणि आता आमची पब्लिक आहे ना, ही बघा कमानीमध्ये आता काय ए, ए, चला आले डोळाला साबण लावून.
चाललो आता, निघा चला पटापट.
पाण्याने अंघोळ.
दे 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 दे, बोल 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 गाईड.
नको.
घरशी जेवून आले आम्ही.
आता आपण चाललो हरिश्चंद्र गडावरती.
हा.
आणि या गडावर जात असताना आपण कृपया करून जरा सर्पांकडे लक्ष द्यावे. चावले तर सर्प, साप.
कशाकडे? सर्प ना, साप. मग सर्पाणू कशाला बोलते तू? सर्पाणूकडे कसा लक्ष देऊ आम्ही?
सर्पाकडे लक्ष द्यावे. ते चावले बिवले तर फुकट अशी एक माणूस गमवायला लागेल.
गमवासाठी माणूस आणलाय बरं बाप.
दुसरी गोष्ट अशी आहे की वाट आपली जरा पावसाळा असल्यामुळे घसरी असू शकतंय, त्याच्यामुळे जरा वाट कर बघताना जरा नीट बघा.
दरी कर, दरे दरे.
आणि अजून एक विषय असा आहे का आपल्यासोबत जर काही कचरा वगैरे टाकायचा प्रयत्न झाला तर बॅग आहेत 1 2 3 4 चौघांच्या खांद्यावर त्यांना कचरा टाका. आणि आपण चालून किल्ला बघायला, शिवाजी महाराजांचा किल्ला येतो आणि किल्ला बघताना किल्लाच बघा.
पडायला लागलो आणि पहिलाच आमचा रस्ता लिंबू रस्ते, लिंबू लिंबू भेटेल ते साप उचलले पिलाला.
आणि आमचा रस्ता असा पहिलाच चालू झाले. चला वरती असते असते अजून बरंच बाकी आहे, बघत राहा तुम्ही, दाखवत राहा आम्ही. अरे बाबा. आणि आता आम्ही आहे ना अजून अर्ध्या पण पोचलो आणि पाचशे आवड झाली. पाठीमागचा रोड बघा, मग माझीच पाचशे आवड झाली. इकडे वरती चढताना अजून आता सगळं जंगल चालू होईल आता. आवड.
आता वरती आलो.
चला मोठ्या ए ना सपोर्टला या.
<laughs> हे बघा वरचा व्ह्यू.
घाबरता मारता
आणि एवढा दमून दमून वरती आलो,
फायदा आहे ना.
अजून तिकडे जायचं आहे तिकडं.
आपल्या जाऊन फोटो काढू.
एवढा नेक्स्ट लेवल व्ह्यू. काय ना आम्ही वरती आलो मस्त की, आणि इकडून पाणी पडतं. हा पाणी आम्ही पिला, कारण पाण्याच्या बाटल्या आम्हाला तिथं खाली भेटल्या नव्हत्या. तर हा झरण्यातून पडणारा पाणी आम्ही जो पिला ना, पाण्याला एवढी भारी टेस्ट ना, नॅचरल ना पाणी एक नंबर लागत होता ना.
आता हेलिकॉप्टर आम्ही सीएनजी वाला
<laughs> एक नंबर हा पाणी पडत होता ना, तो आम्ही म्हणजे हातामध्ये घेऊन पिला आणि बरा वाटला, नाही घाण वाटला ना का एकदम म्हणजे. आणि तोच पाणी आम्हाला लिंबू सरबतवाल्यांनी पण तोच पाणी आपल्याला दिला होता.
आम्हाला लिंबू तो भेटलेला आम्ही कापला.
लिंबू सरबतवाल्यांनी पण आम्हाला तोच पाणी दिला होता. त्याने सांगलं, त्याला विचारलं आम्ही मागे जाऊन, काका पाण्याची बाटली कुठे भेटेल, तर तो बोलला आम्हाला का वरतून जो पाणी पडतं ना झरण्याचा आस्ते आस्ते <laughs> आम्हाला खाली येताना लिंबू पडलेला भेटला सागरला, तोच लिंबू आम्ही लिंबू पाणी बनवून पिला.
भेटलेला लिंबू कोणीतरी अंगावरून घेतलेला लिंबू होता, तो आम्ही कापून तो पिलाय.
तर चला व्ह्यू बघा, हा व्ह्यू दमून नाही तर वरती आलं समजतं का आपण काय बघतो, डायरेक्ट थकवा पूर्ण निघून जाते डायरेक्ट.
आता एनर्जी फुल आहे आपल्या.
हे असं काहीतरी गुफा वगैरे टाईप. तर अजून पुढे आपल्याला भरपूर आहे, मुठ्या भेटला ह्याला वाटतं.
ये मुठ्या
हा छोटा अभय, हा मोठा अभय.
<laughs> मॅच होते. आणि आम्ही थोडाच पुढं आलो आणि आम्हाला हा झरणा दिसला. आता काय नाव आहे माहिती नाही, काय धबधबा, <laughs> धबा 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 धबा, मस्त आवाज असा, म्हणजे आवाज एकदम कसा वाटत सगळं शांत.
शांत वाटत असं.
यायलाच पाहिजे महिन्यानं अशा 2 ट्रिप पाहिजे. लय झाला गोवा बिवा, सिरियसली गोवा वगैरे लय झाला.
कोण नाही, शांत शांत एकदम, किचकिच नाही कोणची, काय नाही.
असे महिन्यानं 2 ट्रिप अशा पाहिजे आपल्या. जबरदस्त.
प्लॅन.
रात्री प्लॅन केलं पोराई, पण सक्सेस आहे.
सक्सेस केला, चांगला केला.
हे बघा, सागर पाणी प्यायला घेतोय.
मी तर झरण्यावर पिणार.
सागरने 2 बाटल्या पाणी पिलं असेल.
होय रे, तसा मजा नाही रे बाबू. थंड गार पाणी एक नंबर.
लय बरं वाटतं. आता एक उभीच आहे. जिथे आपण बोलत दाखवत होतो ना तिथं आलो. छोट्या छोट्या कुंड आहेत, बारीक बारीक. एक नंबर आहे. आता अंग धुवून जा. आणि तिकडं 2 किलोमीटर अजून हरिश्चंद्रेश्वर मंदिर. थोडं दम लागले, ऍडजस्ट करा. पण हा व्ह्यू आहे ना कॅमेऱ्यात दाखवण्यासारखा नाही, बघण्यासारखा. तिकडं बघा. पुढं आलो आणि एक नदीच्या वरून असा पूल आहे, पण एकदम प्लेन पूल आहे. हे असती जरा आणि फोटो बिटो काढायसाठी एक नंबर आहे. This is view. आणि इकडे पण एक एक फोटो काढून जा.
आणि त्या मामाने किती गंडवला.
या ब्रिजवर आम्ही उभा आहो.
हे बघ,
अर्धे लोक खालून पण जातात.
USB पण आहे. आतमध्ये पण पिन आहे.
सूर्य चला ये तिला पुढे गेले चला. आणि हा आनंद बघा. 4 किलोमीटर, 4 नाही 3 किलोमीटर चालले असेल ना आपण.
1 किलोमीटर आलाय.
1 किलोमीटर आलाय अजून. 3 किलोमीटर चालल्यानंतर चढल्यानंतर ही आनंद, ही हवा आणि नॅचरल. काय दर्शन दाखवतो. ये ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये, लवकर ये. गेले खाली उतरलेले ढग,
चाललं बघ कसा एक नंबर.
कोणाच्या भाषेमध्ये स्मोक. ती बघ, ती बघ आपली मंजिल दिसला का मंदिर तो बघ.
यही हमारी मंजिल.
त्या खाली आंघोली पण कर, आंघोली पण करतात तिथे.
आलो ना.
चला
चला आता आम्ही आहे ना मंदिराकडे उतरलो. आणि हा बघा चला दाखव रे.
आता मस्त आला ऊन बिन.
आणि तो मंदिर इकडं, पण हवा टाईट आहे. काय अरे गप. आणि आता आहे ना आम्ही मंदिरात चाललो आतमध्ये. जय भोले बाबा की.
बाय.
ओम नमः शिवाय. आणि हा आहे ना मंदिर आहे, पूर्ण दगडींपासूनच बनलेला आहे. आणि आता खोलवर आहे असं, म्हणजे खाली दिसते थोडा. ही गणपतीची मूर्ती आहे. तिकडे पण नंदी महाराज आहेत. आणि मी 5Xवर करून दाखवतो असं तुम्हाला, म्हणजे तेव्हा अख्खा व्ह्यू येईल. हे बघा. आणि याच्या प्रत्येक काय ना काय आहे. इथं पण आतमध्ये नाही ना इथे.
इथे पाणी साठवत आहे, तोंडातून आवाज नाही निघत. <laughs> काय तिथे बाबू? आता आम्ही आहे ना मंदिरात दर्शन घेतलं ना, त्यानंतर आम्ही जे आता ते 4 खांब जे त्यातून 3 तुटल्यात ते खांब बघायला चाललोय आता आम्ही सगळी सगळी म्हणजे आई बघून घेतला, आम्ही तिघच राहिलोय बघायचं फक्त. आम्ही ते आता ते खांब बघायला चाललो, तुम्हाला पण दाखवतो.
खास करून त्याच्यासाठी आलोय.
ते तिकडे पुढे रास माणसं आहेत तिकडे पण चाललो आता तिकडेच आम्ही. आणि इथून खाली उतरायचे आम्हाला, तिथे ते 4 खांब आहेत. चला तर तिथे चाललो आम्ही आता.
ए त्यांची नको चालू.
हो हो, इकडून चालतंय रे बाबू. हे 3 खांब तुटले आणि एक खांबा पूर्ण आहे बघ. हे तिन्ही खांब तुटले आणि एक खांबा पूर्ण आहे.
एक खांबावरती पूर्ण आहे आणि इथं पिंड आहे पूर्ण.
जा तू तोपर्यंत ते डायरेक्ट रिटर्न येतील. हा चल ना, हा ते पण आहे.
दर्शन वगैरे झाला, आत्मतीम पण ते जे युग दर्शवतात ते पण आम्ही बघलं. मला पण परफेक्ट माहिती नाही, पण मला जेवढा काय म्हणजे ऐकलाय या त्या तेवढा बेसच मी फक्त बोलतोय. तिकडे पण गुफा वगैरे आहेत पाठीमागे, तिकडे
खोली,
पाण्याचा स्रोत लय बाई इथं. किती खोले बघा, कार काठी बघ, कमरावर खोल आहे तो, वाटेल
छाती एवढा खोली मग काय.
छातीवर आहे. अरे बापरे, वाटेल का पाणी बघ ना, हे असं पाणी भरायला पाहिजे सागर बाटलीन. दा पाणी भरून घे दा पियाला, दे रान दे बाटली.
का भरून घ्या पाणी.
हे पाणी बघा किती नितोले, एकदम पिण्यासारखं पाणी, म्हणजे कोणीच बोलणार नाही. तो बघा. आणि आम्ही कधीपासून आहे ना येता जाता असंच पाणी गोला करते आणि पितंय. आणि या पाण्याला चव पण आहे ना. आता कोणी बोला अनहायजेनिक आहे काय आहे बोलतील ना रे, पण जो पियेल ना त्याला समजेल.
बोलू दे.
हे बघा पाणी आता याच्या भरले बाटलीत, त्याची क्लॅरिटी दिसते बघा पाण्याची.
बिसलेरी सारखी दिसत.
थोडी थोडी घाण आहे त्याच्यात, पण काय माहिती आहे का, ह्या पाण्याला चव पण आहे, आपल्या बिस्लरीपेक्षा बेटर आहे.
पिऊ पिऊ चला.
चला वरती आता अजून 1.5 किलोमीटर आहे आम्हाला.
अबे पाण्याची बॉटल दे.
यो 4 किलोमीटर आम्ही क्रॉस केला इथपर्यंत. आता इथनं 1.5 किलोमीटर कोकणकडा. आता आम्ही पुढं आलो आणि अजून एक आम्हाला ढग बघा किती स्पीडला चालले,
ढगा बघ कसली फास्ट चालली, ढगा बघ कसली फास्ट चालली.
टायरा लावले.
काय ना पाऊस यावाच आहे.
<laughs> टायरा लावले का. मस्त आहे की लोकेशन आहे आपण बघा लोकेशन.
कॅमेरा कसा दाखवायला भेटतं मला पण नाही माहिती. 5x वर करतोय आता आम्ही इथून. हे इकडे इकडे बाबू, इकडे जायचं इथून हाय का? आता हे 5x वर दाखवतोय मी. पूर्ण झरणाच आहे, म्हणजे पाणी जर जास्त पाणी पडला तर मला असं वाटतं कोणाला जायला नसेल भेटत पुढं. आता आम्ही कोकण कड्याकडे चाललोय सगळी. हे पूर्ण असंच आहे. आणि आम्ही आहे ना आता आलू कोकण कड्याच्या साईडला. हे बघा, यो व्ह्यू बघा, व्ह्यू बघा फक्त.
अरे माझ्या घर खरा सांगायचं आहे ना, केदारनाथ जावाची प्रॅक्टिस चालू आहे आमची.
इकडे <laughs> याच्या गावांचं ना यो चिना गेली यांनी आता. <laughs> यो बघा तिकडे बघा, हे बघा इकडे बघा, इकडे धुका बघा, यो बघा.
नाही तुमच्याशी काहीच मी खोटं नाही बोलत, हाय त्या खरा सांगतोय.
असं वाटतं की आपण याच्या आलो आता ढगांच्या वरती आपण झाल्यावर. एक नंबर. चल त्या साईडला बसू चल. आणि आम्ही आता इकडं आलो सगळे. थांब जरा, थांब थांब, 5x वर करतोय. इकडं बघा आता, इकडं कसला खाली दिसतंय ना, झूम करते. आता आम्ही तिकडं जाऊ. यो बघा इथे वरती ती लोक दिसतात ना, तिथे धुका पकडा.
तो धुका पकडायला.
धुका आता एवढे स्पीडला वरती जायला लागला ना की असं वाटतंय का जमीन निघते बा. डबल आला धुका भरतो. अरे तिकडे बघ किती भरला. आपण तिकडे होतो, तिकडं आम्ही तिकडे होतो, तिकडे कवडा भरलाय.
आपण तिथं होतो, इथं तिकडे अर्धी
चला ती माणसं गायब झाली बघ तिथली. चला आणि आम्ही आहे ना आता इकडे आहे ना मॅग्या घेतलेल्या, या मॅग्या. आणि इकडं बसून असं मस्तपैकी कडेला कडेला बसून आता मॅग्या खातो.
घे तोंडात.
आता आम्ही आहे ना निघलू तिथनं, पण पूर्ण धुका, रस्ता पण दिसत नाही. ए कराडी चॅम्पियन, चल अरे ते निघलं पुढं बाबू, चल चला. आता आम्ही निघलो, पूर्ण धुका आणि रस्ता पण दिसत नाही. हे त्याच्यावर लक्ष ठेवा, तो कुठला पण रस्ता सांगतो तो. आब्या आब्या टू तो झाला बघ धावत धावत तिकून आल्यावर बोलतो आपण तिकडे जंगलान त्या 6 दिवस आपल्याला राहायची बारी आलीच ती वाटतं. आता आम्ही निघलो आता जायला सगळी, पण धुक्का एवढं बेकार आहे ना, रस्ता पुढे दिसत पण नाही लवकर. गया गया गया, बेकार धुका आहे बाबा. चलो यो बघा धुका. मग तिकून काय ते तिकून आवाज देताना तरी दिसत नाही आम्हाला. आणि आहे तिथं समोरच ते पण. हा आलो आलो, एक मिनिट सागर, आलो का आलो का, मस्ती करायचा टाइम आहे का, चल ना.
आता निघून मुस्काटलाय तरी नखरे करतोय.
हो हे बघा जवळ जाऊ जाऊ दिसतं. आता धुका झाले कमी असते असते. चला यो तिकून बारीक पोरं आहेत बट तिकडे आतमध्ये लांब ती पोरं तिकून किकाल, तुम्ही इकून किकाल. आणि आम्ही आता इथे ना एक गुफा बघायला आल्या. आतमध्ये किती अजून
काय नाही, एकच ग्रुप आहे. काय नाही, कालो ग्रुप नको.
कालो घे तरी मी जाईन.
ही लोकांची घाण चवण आवडा टाकायची. चला, ही बघितली, आता पुढे दाखवतो तुम्हाला मी. ही पुढे इकडे पण आहेत, इकडे पाणी पण पडतंय मस्त की. हे बघा इकडच्या गुफा, पायऱ्या पण आहेत तिला त्या. चला हे परत
ही दगड असा काय विषय?
कुठली?
ती तुटली, कोणतरी चावटली वाटतं. तो काय आहे झोपाडी झोपा
नाही.
तो मी तुला नंतर पर्सनल विषय येतो माझा.
बसासाठी, बसासाठी पाहुणे माणूस आले का बसण्यासाठी?
बसण्यासाठी नाही ती, याचा काहीतरी वरती हे आहे आपला.
काहीतरी आहे. इकडे पुढं पण आहेत, तिकडं पण दाखवतो मी. आणि यो व्ह्यू इकडचा हे बेकार रे. आणि इकडे पण आहेत, हे बघा तिकडं आतमध्ये ती तसे आहेत, तसेच गुफा आहे तिकडे. आणि इकडं पण आहे ते बघा. मोरया. आता आम्ही वरती चाललो सगळी असते असते आलो आता आम्ही वरती. इकडं दुसरं इकडं पाण्याचं आहे, इकडं पण एक गुफा आहे. आणि इकडं लय मोठी. अरे वा, गणपतीची मूर्ती बघा, ही लय मोठी आहे गुफा, मस्त आहे की. कालोख जास्त आहे. गणपतीची ह्या मस्त बनवलेली आहे त्या. जास्त 30-40 बोलतो. तिकडे पण आहेत ना मंदिराच्या समोरासमोरच आहेत सगळा. अजून ना अरे बाबा इकडं इकडं तर म्हणजे डायरेक्ट कोरीव काम केलेलं आहे. हे सगळ्यांना काय असं हे पाणी साठवण्यासाठी केलेलं असतील, तर सगळ्यांच्या पाणीच साठलेलं आहे त्याच्यात. इथं तर डिझायनर होता, आर्किटेक्चर होता एक सगळीकडे. पण इकडे कोण आता माणूस राहत नाही. इकडे राहायचं असं वाटतं, कारण की इकडे सिमेंट काम आहे थोडासा. आईला ही यो लय मोठे परिवाराचा घर होता वाटतं. रूम बीम आहेत, रूम्स वगैरे आहेत तिथे. आवाज गुंतही निसता. आणि आताच आहे ना आम्ही खाली उतारलो, अजून कमानीजवळ नाही पोचलो, पण हापूस झाली. आणि सागर इकडे चोरी करतं, कोणत्या तरी एजंटचा आंबा चोरतं. तेव्हा कोणतरी ठेवलेला आंबा होतं आणि सागरने फुल चोरी केली. ही बघा चोरी, गांधीची काठी आहे.
चोरी चोरी दिसती. आणि एवढं बेकार काम केलं ना, एक बाई कोणतरी चाललेली ना, तिचा आंबा चोरून आणले डायरेक्ट.
मिनी ना.
म्हणजे ती पिशवी खाली ठेवली आणि शेतात उतरली. याही डायरेक्ट चपली सगळं आंबा चोरले, चप्पल ठेवायला गेले परत. हे बघा.
सागर, सागर.
आणि आता जांभला चोराला गेले आणि जांभला पाठीमाग ही बा जांभला चोरायला गेले आणि इथे जांभला आहेत ते चोरताना आता बघतो मी पण जराशी 2-3 जांभला खाताय आता. आता आम्ही आहे ना ऑन the way थोडा आहे ना थांबलो होतो असा जरा सुसोडी चोराला, <laughs> सुसोडी चोराला थांबलो होतो. आणि मग डायरेक्ट आम्हाला इथे दिसली विहीर. तर बरं आता आंघोली याच्यातच करायची आजचा विचार आमचा झाला सगळ्यांचा. धाबा धबुऱ्या मारायचा आता तो व्हिडिओ घालेल आपल्या.
पहिली वर कोण मारते?
आणि आमच्या आता आहे ना आंघोली वंगोली झाली, कपडे बिपडे आम्ही चेंज केलं सगळे. फक्त आंघोल अभयनी नाही गेली, वासमार्यानी सागरची झाली, इकडे सगळ्यांची झाली. एक तिकडे तो दुसरा आहे, दोन अभयनीच फक्त आंघोल नाही गेल्या.
ए हॉटेल बुक केलं पुरं.
बाबा मग.
एसी वाला गेलाय तो डायरेक्ट.
एसी वाला.
चला तर आता निघतो आम्ही इथून, डायरेक्ट जाऊन भेटू हॉटेलला आता जेवायला.
कैसा लगा मेरा मजाक?
आता आम्ही आहे ना जस्ट जेवण वगैरे केलं, दाखवायला नाही भेटला कारण की आम्हाला लागली सगळ्यांना फार भूक. जेवण वगैरे करून आम्ही डायरेक्ट निघलो. आता आम्ही आहोत कुठल्या घाटावर, कसारा घाटाना होता. आम्ही सगळी डायरेक्ट घरी जायलाच निघलो. आम्हाला डायरेक्ट घरी कधी जाता सगळी कटाळल्या नल्ली. आणि सागर भाई इकडे लाईव्ह आहे.